मी तर कट्टर राम भक्त आहे आणि हिंदुत्ववादी म्हणून माझी खास ओळख आहे. शेतकऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्याच्या ठिकाणी खास केंद्र आपण सुरू करणार आहोत आणि यासाठीच कर्जत येथील पत्रकार परिषदेमध्ये आपण घोषणा केली आहे, अशी माहिती शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी कर्जत येथे बोलताना सांगितले. मी कधीही पत्रकार परिषदेमध्ये राम मंदिर बांधल्यामुळे माझा पराभव झाला असे वक्तव्य केलेलं नाही. उलट राम मंदिर बांधण्यात यावे यासाठी सर्वात मोठा संघर्ष मी आमदार असताना केलेला आहे. आणि विशेष म्हणजे कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये कार सेवेचे जे मोठे काम झाले त्यामध्ये देखील मी सहभागी झालो होतो. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये राम मंदिर आणि राममय जीवन ह्यालाच प्राधान्य दिलेले आहे. अशी परिस्थिती असताना जाणीवपूर्वक चुकीचे वक्तव्य विरो विरोधकांनी या ठिकाणी पसरवले गेले आहे, असे देखील सदाशिव लोखंडे यांनी या ठिकाणी बोलताना माहिती दिली आहे. चुकीच्या विधानामुळे चुकीचा अर्थ काढला जाऊ नये असे देखील श्री लोखंडे यांनी यावेळी बोलताना सांगितले असून पुढील काळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांसाठी संघर्ष सुरू राहील. शेतकऱ्यांच्या कांद्याला जास्तीत जास्त चांगला भाव मिळावा यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी वेअर हाऊस आपण या ठिकाणी निर्माण करून देऊन शेतकऱ्याच्या कांद्याला या ठिकाणी भाव देणार आहोत आणि अशा पद्धतीचं कार्य आजपर्यंत देशात कोणत्याही खासदारांनी उभा केलेलं नाही, ते आपण या ठिकाणी एक आदर्श आणि पथदर्शी प्रकल्प कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये नव्हे तर आप संपूर्ण जिल्ह्यामध्ये उभा करणार आहोत, असे लोखंडे यावेळी बोलताना म्हणाले.